स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर हे व्लॉग पद्धतीने एक व्हिडिओ येत आहे, कारण की रोज मैदान आहे, त्यामुळं धावपळ इकडं तिकडं, त्यामुळं व्हिडिओ, तालमीचे व्हिडिओ, पहलवानांच्या मुलाखती हे घेता जमलं नाही. परंतु आज पुण्यामध्ये आलो आपण. पैलवान अक्षय कर्पे यांची मिरवणूक आहे आणि त्यांबद्दल आम्ही आलो, कारण कर्नाटकमध्ये एक स्पर्धा झालेली कुमार महान भारत केसरी, त्याचे ते मानकरी ठरलेले आहेत, त्याबद्दल आपण आलो पुण्यामध्ये. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची मिरवणूक तुम्हाला बघता येईल. त्याच्या अगोदर तुम्हाला इथं जे नियोजन चालू आहे ते दाखवतो. आणि आपल्यासोबत पहलवान आल्यात. पहलवान, तुमचं नाव सांगा.
सागर राऊत.
पहलवान भोसरीच्या तालमीत असतात आणि विशेष म्हणजे आहे ना, यांची तालीम बघितली, मला आश्चर्याचा धक्का बसला की एवढी मोठी तालीम, कारण एकदम म्हणजे जबरदस्त सुविधा, मॅट वगैरे. आणि तिथं वस्ताद अजय दादा लांडगे आहेत.
किशोर कुमार केसरी किशोर भाऊ नकाते आहेत.
तर हां, किशोर भाऊ नका ते पण तिथं.
NIS coach Prashant Babar आहेत.
हां हां, मस्त तालीम आहे घर बघितली.
हां.
नक्कीच तालमीचा आपण सेपरेट कधीतरी व्हिडिओ बनवूया, कारण की आता पोर कुस्त्याला इकडे तिकडे गेल्या त्यामुळं जमलं नाही. पण एक नंबर तालीम आहे. मला वाटलं नव्हतं एवढी मोठी तालीम असेल, फक्त नाव ऐकून होतं, पण खूप चांगली तालीम आहे. आता इथं पहलवानांचा सत्कार समारंभ आहे, तिकडे मला वाटते जेवणाची व्यवस्था आहे. आणि पहलवानाची ही गाडी जुनी कधी मिळाली काय माहीत नाही, कुस्तीतनं मिळाली असेल कदाचित, किंवा असं कुस्तीतनं मिळाली आहे का असं काय घेतलेली आहे, अशी घेतलेली आहे. पैलवान akshay aananda karpe, कारण खूप मोठे आपले सबस्क्रायबर आहे, त्यांच्या वडिलांची पण भेट झाली, कारण प्रत्येक व्हिडिओ बघत असतात. तर म्हणलं व्हिडिओच्या माध्यमातून आठवणी असाव्यात. इथं सत्कार समारंभ असणार आहे. देसाई इंगळी कर्नाटक येथे पार पडलेल्या कुमार महान भारत केसरी 2024 या स्पर्धेमध्ये पैलवान akshay aananda karpe यांनी कुमार महान भारत केसरी 2024चा किताब पटकावला, असं हे पोस्टर आहे. आणि तिथं पहलवानाची फॉर्च्युनर आणि पुणे तिथं काय होणे पहलवान असं नाव टाकलेलं आहे, कारण कुमार महाभारत हे टायटल पहलवानाच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं असते. फॉर्च्युनर गाडी ही पण त्यांचीच काय फॉर्च्युनर. इकडे जेवणाची व्यवस्था आहे सगळ्या पाहुण्या मंडळींना. त्याच्या अगोदर आहे ना पहलवानांच्या घरी जे बक्षीस आहेत ते बघूया आपण. आता ग्रिकोमध्ये आणि फ्रीस्टाईलमध्ये दोन्हीमध्ये खेळतात का पहलवान, का ग्रिकोमध्ये?
हा हा, दोन्हीमध्ये पण खेळत. आजवर गिरको खेळत होते, आता फ्रीस्टाईल खेळते.
हां हां, बरं बरं.
नमस्कार.
नमस्कार.
झाली म्हणा तयारी?
चालली तयारी.
पहलवान अक्षय भाऊचे वडील आहेत आणि पैलवान अक्षय कर्पे, तर यांचे बक्षीस आहेत. त्याच्या अगोदर काकांना बोलूया. काका, तुम्ही पहिल्यांदाच बघितला, आपण भेटलो, परंतु तुम्ही बघताय व्हिडिओ सगळे आपले यूट्यूबचे.
हो, बघतोय बघतोय.
हां, तुम्ही बोलून पण दाखवला की वर्षभरापासून तुम्ही.
हा, वर्षभर तुमच्या आपण प्रयत्न करीत होतो, म्हणलं एक दिवस आपल्याला आणायचं आहे सरांना.
हे पैलवानांचा फोटो वगैरे आहे. आळंदी केसरी आहे ना पहलवान, कधी झालेला आहे काय ते?
हा, 2010 साली.
हे बरेच आहेत, गदा वगैरे, ट्रॉफी वगैरे बक्षीस आहेत. पहलवान, आता आताची गदा मिळाली ती कुठे आहे? हा ना, घेऊन ये.
सर गाडी तर करायची आपल्या मागं.
आता पहलवानाकडनं जाणून घेऊया की हे जे बक्षीस आहेत कोणकोणत्या गदा आहेत वगैरे ते पहलवान सांगतील. या पहलवान मला सांगा इतक्यात.
ही आपली पहिली गदा आहे आळंदी केसरीची आणि दुसरी भोजापूर मल्ल सम्राट म्हणून गदा आहे, ही भोजापूर मल्ल सम्राट आणि रायगड केसरी.
हां हां
आणि साताऱ्यामध्ये एक मैदानी स्पर्धा होत्या, तिथे एक भेटली होती.
हां हां हां
आणि एक आपलं असंच मैदानी होतं चाकणला म्हणून गणेश केसरी म्हणून, ती तिथं भेटली होती चाकणमध्ये, जिल्हास्तरीय स्पर्धा होती.
हां हं, हं.
आणि अशा बाकीच्या मग काही राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय नाही का, आता उपमुंबई महापौर केसरी आणि परत असेच मग राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धेची
हं, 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 हं.
ट्रॉफी आहेत बघा.
आता पहलवान महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये खेळलात का वगैरे कधी?
हो, खेळलो होतो 97 किलोला, मग मी तिसऱ्या कुस्तीला हारलो होतो फ्री स्टाईलमध्ये.
हां हां हां, म्हणजे फ्रीस्टाईलमधनं. आता दोन्हीकडे खेळताय तुम्ही, ग्रीको आणि फ्री स्टाईल पण.
हो, दोन्हीकडनं. हो, दोन्हीकडनं.
बरं. आता एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे टायटल आहे कुमार महान भारत केसरी कर्नाटकमध्ये स्पर्धा झालेली, एकंदरीत काय वाटते भावना तुमच्या, कसं वाटतं ही गदा मिळवल्यानंतर?
हो, नाही, चांगलं वाटतंय. सगळ्यांची इच्छा होती महाराष्ट्र केसरी हो, पण आता महाराष्ट्र केसरी दादा होईन, आता प्रॅक्टिस चालूच आहे. इथून पुढं महाराष्ट्र केसरी प्रॅक्टिस चालू करायची आहे.
हं, हं.
पण आता एक चालता चालता आता ही एक गदा भेटलेली आहे, मग तसंच आता एवढं सगळं मिरवणूक वगैरे आहे आता चालू आहे.
हं, हं, हं. हं, हं,
आता सगळ्यांची इच्छा होती महाराष्ट्र केसरी हो, ते होईलच.
हं. हं,
मग आता एक भेटलेली, आता ही एक गदा महान भारत केसरीची कुमार.
हं. नक्कीच.
चांगलं वाटतंय सगळ्यांना, सगळ्यांना आनंद होतोय सगळ्यात जास्त करून.
हं.
आमचे वस्ताद अजय लांडगे, किशोर नखाते, प्रतीक मगर त्यांचे मला सगळं हे आहे.
हं, हं. हं. हं.
आणि आमचे कोच यादव सर आणि बाबर सर त्यांची प्रॅक्टिस करून घेतात मला दररोज जे नर्सिंग रेसलिंग अकॅडमीमध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
मग त्यांच्यामुळं मी आज इथपर्यंत आहे.
नक्कीच. धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. पण कर्नाटकमध्ये 1 लाख रुपयाचं चेक पहलवानांना दिलेलं आहे. तर पहलवान कुमार महान भारत केसरीला 1 लाख रुपयाचं चेक आणि असं काय बक्षीस वगैरे काय होतं का? आणि
बक्षीस वगैरे नाही, एवढी चांदीची गदा दिली आहे आणि 1 लाख रुपयाचं बक्षीस चेक दिला आहे त्यांनी.
हां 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 हां.
हो.
काय सांगाल एकंदरीत मुलानं आज गदा मिळवलेली आहे, कुमार महाराण भारत केसरी झालेले आहेत.
हा, इच्छा होती आमची लई दिवसापासून की काहीतरी बक्षीस, की गाडीला आपण इतक्या दिवस कष्ट केले, त्या कष्टाचे काहीतरी फळ भेटावं असं माझं लई दिवस झाले प्रयत्न चालू होते.
हं, हं,
तेवढेच आपल्याला परमेश्वराच्या कृपेने आपल्याला ते साथ दिली, त्याच्याबद्दल मी नाथसाहेबाच्या कृपेने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यांनी जे कष्ट केलं पण त्या कष्टाचं त्याला काहीतरी फळ भेटलं.
काकी, तुमची काय प्रतिक्रिया आहे? मुलांना आज गदा घेतलेली आहे.
लय वर्ष त्याने बाहेर राहिला, असं कष्ट केले महाराष्ट्र केसरीसाठी. पण आता महाराष्ट्र केसरीचा प्रयत्न चालू करणार आहे. आता मिळाले आपल्याला महाभारत केसरीचं. अजून कष्ट चालू ठेवीन आता इथून पुढं अजून होण्याची.
सगळ्यात भारी पालवण मला हे वाटले की तुमच्या गाडीवर नाव दिसलेलं आहे, कारण वेगळा छाप पडतोय आज.
हां.
आणि पैलवानाच्या दृष्टिकोनातनं एखादं आमदारकी खासदारकीचं पद कसं मिळते तसं आपल्याला वाटते की महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, महान भारत केसरी असे जे टायटल आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन जरी असलं तर गाडीवर नाव बघून तुम्हाला काय वाटलं, भावना काय आहेत?
हां.
कारण मला तर एकदम म्हणजे फॉर्च्युनर गाडी तुमची दारात बघितली, तिथं नाव लिहिलेलं दिसलंय.
हां. ते तर आहेच, पण आता वडिलांची इच्छा होती, आता आपली एक एवढी गाडी आहे, त्याच्यावर नाव काहीतरी पाहिजे. मग त्याचे कष्ट पण चालू होते तसेच. आणि मग आता एवढे भेटल्यानंतर वडिलांनी लगेच जाऊन नाव पण टाकून आलं. ज्या दिवशी आलो जसं कळलं त्यांनी लगेच तिथं बनवायला टाकलं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच लावून पण घेतलं गाडीला. मग त्यांना
ज्यावेळेस रस्त्यानं तुमची गाडी जाते, पहलवान जे नाव टायटल वगैरे ते बघितल्यानंतर लोकांची प्रतिक्रिया नक्कीच असेल, असे बघत असतील वळून लोक गाडीकडे,
म्हणजे असं माणसं चाललं तरी असं वळून वळून बघतात ना, कोण नक्की गाडी कुणा चालली कुणाची नक्की नाही का असं.
कोण पहलवान आहे.
आता एवढी पाठी बघून अशी काही काही थांबवतात, कधी भेटलं काय, मग आता विचारत होते असे नाही का सगळे.
पण ती फिलिंग वेगळी असते.
हो, ती फिलिंग वेगळीच आहे सगळी. आणि आमदार खासदार ज्याला आहेत पण ते असं लोक हे केवढं एवढं करतात, पण पैलवानाची पाठी म्हणल्यावर आवर्जून थांबवून विचारतात कधी झाला काय झालं वगैरे असं सगळं विचारतात.
नाही नाही, नक्कीच. थोड्याच वेळामध्ये आता मिरवणुकीला सुरुवात होईल, कारण प्रमुख पाहुणे वगैरे येणार आहेत बरेचसे. आणि इथं फेटा बांधून पहलवान आवरत आहेत, तयारीत आहेतच. खूप उंच आहे का, मोठी आहे गदा तशी आहे ना?
4.5 फुटाची.
4.5 फुटाची आहे. नाही नाही, एवढी नसेल.
नाही, 4.5 फुटाची.
होय काय? वजन आहे काय? मस्त सुंदर आहे गदा. खरं पैलवानांची चुलते आहेत. नमस्कार काका, काय सांगाल आज मानाची गदा आपल्या घरात आली, सगळं गोडधोड असेल घरात आज.
नमस्कार. आज गोडधोड नातेवाईकाला आनंद झाला आहे. मुळामध्ये म्हणजे कसं आहे की आमच्या आजोबापासून आवड होती कुस्ती क्षेत्र हा आजोबा हा, पण कसं आहे की आमच्या परिस्थितीनुसार आम्ही जे काही कष्ट घेतले आम्हाला तेवढी साथ म्हणजे मला भेटली नाही, आमच्या बंधूला भेटली नाही, आमचे वडील पण करायचे.
ही तिसरी पिढी तुमची.
पण आमची परिस्थिती असल्यामुळे थोडं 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 थोडंसं पुढं आम्ही पुढे जात गेलो आणि एक नशिबाचा भाग आणि नशिबाची साथ जी भेटली आमच्या पुतण्याला, अक्षय करपेंना की बुवा या आम्हाला आमची पण इच्छा होती अख्ख्या कुटुंबाची, नातेवाईकाची, की आपला एवढा मोठा खर्च झालेला आहे आणि आपण खर्च करतो आहे की आपला पुतण्या फार मोठा कुठंतरी मोठं पद भेटावं, तालुक्यात नाव व्हावं, महाराष्ट्रात नाव व्हावं, ह्योच आम्हाला आनंद आहे. आणि आज तू पद भेटले आम्हाला, महाराष्ट्रात नाही भारतामध्ये नाव होतं आहे, याचा फार मोठा आनंद आहे. कारण आमदार खासदाराचं कुठेही नाव निघतं, पण तेच नाव आज त्याच लाईन्स काम आमच्या अक्षय करपेने केला.
हो.
हा सगळ्यात मोठा आमच्या कुटुंबाचा, आमच्या नातेवाईकाचा, आमच्या गावचा, मोईगावचा आणि तालुक्याचा अभिमान आहे.
संपूर्ण परिवार आज आनंदात आहे आणि एकत्र आहे, त्यामुळं घरात नक्कीच एक आनंदाचं वातावरण आहे. जसं तू चुलत्यांचा प्रतिक्रिया आपण बघितली, पहलवानाबद्दल बोलले, कारण की ते स्वतः पहलवान होते. काका, तुम्ही कोणत्या तालमीत होता?
मी काही दिवस मोतीबागला होतो, काही दिवस देहूला होतो, सर्व्हिस केली, शेती व्यवसाय केला, दूध व्यवसाय केला. करता करता आम्ही थोडं थोडं मग आमच्या पुतण्याला करण्याचा आमचा आनंद जो होता की आपल्या घरातून कोणतरी मोठं नाव व्हावं, तालुक्यात व्हावं, गावात व्हावं, महाराष्ट्रामध्ये व्हावं, भारतामध्ये व्हावं, म्हणून आज तो आम्हाला अख्ख्या कुटुंबाला आमच्या फार मोठा आनंद झालेला आहे.
चुलती आहेत, काय सांगाल, कसं वाटतंय म्हणजे आज पुतण्याच्या माध्यमातून गदा आली घरात?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. 15 वर्ष त्यांनी कष्ट केलेलं आहे, त्याच्यातून आम्हाला खूप आनंद होतो.
तुमचा मुलगा पहलवान आहे का?
आहे ना.
तो कुठल्या तालमीत असते?
तो पण असाच मोतीबागला होता.
बरं बरं.
हां, दोन्ही मुलांनी माझ्या पण कष्ट केलेले आहे, पण असं तालमीत राहून त्यांनी पण असं नाव कमावलेलं आहे.
नक्कीच.
त्याच्यातून आता पुतण्यांनी नाव कमावल्यामुळं आम्हाला खूप आनंद होतो.
आणि दोन्ही भगिनी पण आहेत. ताई, काय सांगाल, आज भाऊ मानाची गदा मिळवला आहे?
खूप अभिमान वाटतो. अशीच प्रगती पुन्हा पुन्हा करत राहावं.
हां. कुस्त्या बघितल्यात का त्यांच्या फायनलच्या वगैरे?
हो, हो.
म्हणजे युट्यूबवर लाईव्ह होते काय?
YouTubeवर, मोबाईलवर स्टेटस वगैरे टाकले. लाईव्ह नाही पाहिले.
शेवटच्या क्षणामध्ये विजय झाल्यानंतर काय पहिली प्रतिक्रिया काय होती, म्हणजे काय वाटलं तुम्हाला? आपण तर काय तिथं तुम्ही जाऊ शकला नाही, परंतु मोबाईलच्या माध्यमातून बघितलात.
हो. छान वाटलं. छान वाटलं.
ह्या पण ताई आहेत, काय सांगाल, भावांना आज मानाची गदा मिळवली?
आनंद होतोय गदा आल्यामुळे आमच्या घरी.
पहलवान, एकूण कुस्त्या किती कराव्या लागल्या तुम्हाला?
4 कुस्त्या करायला लागल्या सगळ्या एकूण.
हां हां.
चौथी फायनल होती.
ती कुठली, महाराष्ट्राचे, कर्नाटकचे पहलवान?
कर्नाटक पंजाबवाला होता त्याच्यासोबत 6-4 कुस्ती झाल्या.
हां हां हां. शेवटची 6-4 झाली. आणि बाकीच्या कुस्त्या असं कोणत्या प्रेक्षणीय वाटले का हो तुम्हाला, काय असं जड?
बाकीच्या प्रेक्षणीय अशी दुसरीच कुस्ती प्रेक्षणीय झाली की पार म्हणजे शेवटच्या क्षणामध्ये नाही का लास्ट 30 सेकंदामध्ये मी पॉईंट घेतला, म्हणजे बाहेर ढकलून, तेव्हा त्या पॉईंटवर विजय झालो.
हां हां. आता हे स्पर्धा जे आहे ते मॅटवर होत्या का मातीवर?
माती, त्या सगळ्या मातीमध्ये स्पर्धा होत्या.
हं, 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 हं.
शेवटच्या क्षणामध्ये काय होतं म्हणजे बाबा शेवट आपण जे म्हणतोय की खूप बऱ्याचशा कुस्त्या केल्या असेल खाली, परंतु त्याचं काही येऊन होऊन असतं, पण फायनलची जी कुस्ती असते एक दबाव असतंय.
हो. फायनलची कुस्ती होती, दबाव होता, पकाऊ होते सोबत सांगायला नाही का, म्हणले काय टेन्शन घेऊ नको वगैरे असं नाही का. सगळ्यांचं फोन आलं होतं की नाही का तू फायनलला गेलाय असं तसं, मग सांगत होते सगळे समजून नाही का असं हे वगैरे सगळं.
पहिल्यांदा सकाळी 7:30 वाजता जेव्हा मोबाईल पाहिला मी, तेव्हा रात्री कुस्ती झाली याची 10, 10:30ला कर्नाटकमध्ये. तेव्हा खूप आनंद वाटला. फोन केला पण फोन काय उचलला नाही त्यांनी. नंतर अभिनंदन वगैरे केलं, छान वाटलं आणि आनंद झाला आम्हाला की एवढी मोठी गदा की आमच्या घरात कुणीच आणली नाही आहे. आतापर्यंत आमचे चुलते बी पैलवान होते, वडील बी मोठे पैलवान होते. त्यानंतर भाऊ, भाऊनंतर मी, आणि माझ्या हाताला जरा ॲक्सिडेंटमुळं झाल्यामुळं म्हणून त्यानंतर अक्षयला मी संघ माझ्या पाचवीपासून त्याला तालमीत घेऊन जायला लागलो. आणि मग मोतीबाग तालीम, गंगावेश तालीम, आळंदी दिनेश गुंडसर यांचं जास्त प्राधान्य त्याला लाभलं.
आता तुम्ही जवळनं बघितलं असेल पहलवानांच्या कुस्त्या, परंतु ह्या स्पर्धेला गेला होतात काय?
नाही, ह्या स्पर्धेला नव्हतं गेलो. निवड चाचणी, पिंपरी चिंचवड शहराच्या निवड चाचणीला जायचो. तिथं चांगल्या कुस्त्या व्हायच्या. फायनल परत महाराष्ट्र केसरी इथं फुलगावला पण 97 किलोला 2-3 राऊंड खेळलो होतो चांगलं, म्हणजे सेमीफायनलपर्यंत आलो होतो तिथं. तिथं त्या स्पर्धेला होतो.
आता ही तिसरी पिढी तुमच्या घरची है ना?
हं, हं.
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैलवानांच्या यशस्वी होण्यामागं जेवढं पार्टनरचं पण सहकार्य असते, कारण की पार्टनर आहेत पैलवान आणि मित्रमंडळी आहेत. पैलवान काय सांगाल की आज जसं आईवडिलांचं मुलावर लक्ष असतंय, सगळ्या गोष्टी काय लागतंय काय नाही हे बघत असतात, तसंच पार्टनर हा तालमीमध्ये बघत असतोय. कुस्त्या जरी असलं त्याच्या डाईटपासनं प्रत्येक गोष्टी हे पार्टनर बघत असतोय. आज तुमच्या भावना काय आहेत? आज पार्टनरनं गदा घेतलेली आहे.
नाही, खरंच त्यांनी कष्ट पण भरपूर केलं आहे आणि वेळच्या वेळेला मी खुराक दिलं, म्हणजे आज खरंच भारी वाटतंय नाही का. आणि माझं त्यांनी ऐकलं नाही का, म्हणजे जी गोष्ट आपल्याला म्हणजे कुठली करायची नाही का, AM ते म्हणा, परत डाव प्रॅक्टिस.
आता अक्षयला जवळपास 2014पर्यंत आम्ही एकत्र होतो. त्यानंतर तो वेगळ्या तालमीमध्ये गेला.
तुम्ही कुठल्या तालमीत होता एकत्र?
मी मामासाहेब मोहोळला गेलो.
दोघे एकत्र मामासाहेब मोहोळला होता?
नाही नाही नाही, तर सुरुवातीपासून आम्ही आळंदीमध्ये होतो काही दिवस. मग कोल्हापूरवरून आल्यानंतर त्यांनी आळंदीमध्येच थांबला, मी मामासाहेब मोहोळमध्ये गेलो. तेव्हापासून अक्षयची कुस्ती वगैरे, त्याची प्रगती, त्याचं खाणं पिणं, डाएट या सगळ्या गोष्टी पाहत आलो होतो. कुठेतरी आज या गदेमुळं कुठेतरी यश आल्यामुळं आनंद होत आहे.
नक्कीच. काय सांगाल तुम्ही पण?
नात्याने माझा पुतण्या लागतो.
बरं.
अक्षयला आम्ही सगळे लाडाने पप्पू म्हणतो, त्याला घरी पप्पू नावाने ओळखतात. त्याचं जे खेळायचं वय होतं, वयाच्या 10 वर्षापासून तो तालमीत आहे. वयाच्या 10 वर्षापासून आज 23 वर्षापर्यंत त्यांनी जी मेहनत केली त्याचं आज कुठंतरी फळ आम्हाला मिळालेलं आहे. आज आमच्या तालुक्यात, आमच्या पुणे जिल्ह्यात पूर्ण महान भारत केसरीची गदा आम्हाला मिळाली, त्याचा आम्हाला सर्व अभिमान आहे. आज त्याच्याबद्दल आम्ही त्याची मिरवणूकही काढलेली आहे. त्याचं कष्टाचं फळ झालं, त्याच्याबद्दल आम्ही सगळी फॅमिली आनंदी आहेत. आमच्या पूर्ण परिसर फॅमिली त्यात आनंदी आहेत.
पण एवढंच की पहलवाना अपेक्षा आहे की इथंच थांबू नये, पुढं पण तुम्ही खेळावं.
हो.
नसता काही गदा मिळाली म्हणून एवढ्यावर समाधान न मानता पुढं महाराष्ट्र केसरीसाठी सुद्धा खेळावं.
नाही, आता प्रॅक्टिस आता, हो, आता तयारी चालू करायची तिथं आता नाही का, आता आता थोडं एवढं मिरवणुकीचंही असल्यामुळे सगळे सगळे सत्कार वगैरे बोलावतात ते. मग ते झाल्यानंतर आता उद्यापासून परत तयारी चालू करायची तिथं जाऊन.
लहानापासनं मोठ्यापर्यंत सगळ्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येतोय, कारण की पहलवानी परिवारामध्ये ह्या टायटलला गदा येणं घरात खूप महत्त्वाचं असते, कारण की प्रत्येकाचं स्वप्न असतंय. तर भगिनी आहे त्यांची प्रतिक्रिया काय सांगा, ताई काय सांगाल, आज भावानं गदा मिळवलेली आहे, नक्कीच घरात वातावरण आहे आनंदाचं आहे.
भारी वाटते.
तुमचं काय? भावानं मग पेढे वगैरे दिल्यात का नाही घरी आल्यानंतर?
पार्टी देणार आहे, पेढे नाही.
पार्टी दिलेली नाही मग आज काय भाऊ?
नाही, आता डायरेक्ट पार्टीच देऊ म्हणलं सगळ्यांना. आज मोठे जेवण वगैरे ठेवले ना सगळ्यांना, मग सगळ्यांना तिथंच पार्टी.
खरं ते वेगळी स्पेशल पार्टी द्यायला पाहिजे का नाही?
स्पेशल.
हा,
स्पेशल देऊ ना नंतर आता.
हे छोटे छोटे आहेत पहलवान. पहलवान आहे का तुम्ही? पहलवानागत वाटताय खरं. ताई काय सांगाल तुम्हाला?
छान वाटतंय. असेच त्यांनी पुढे पण प्रगती करावा, अजून नाव मोठं करावं त्याचं, पप्पांचं, घरच्यांचं, सगळ्यांचं.
बाळ तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया?
छान छान.
सगळे कुटुंबातले या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे आज एकत्र परिवार आहे यांचा आणि सगळ्यांची आज बघितले आपण मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ बघणारच आहात की सगळ्यांची प्रतिक्रिया भावना काय ते जाणून घेतली आणि थोड्याच वेळामध्ये मिरवणुकीला सुरुवात होईल. विशेष म्हणजे का नाही, पहलवान आणि मी आलोय सकाळी कोल्हापुरातनं आणि पहलवानाचे खास मित्र. पहलवान काय सांगाल, तुमची भावना काय, कारण की तुमचे खास मित्र पार्टनर होते का आधी कधी?
आम्ही 5 वर्ष झालं सोबत आहे, सह्याद्रीपासून एकत्र आहे.
हां हां हां.
आता ते इथं आहेत, नर्सिंग अकॅडमीला आहेत, मी गंगावेशला आहे प्रॅक्टिसला.
काय सांगाल, एक मित्र पुढं गेलेला आहे, एक मानाची गदा मिळालेली आहे, टायटल मिळालेला आहे.
आनंद होतोय खूप. मित्रांना गदा घेतली, मानाचं टायटल घेतलं, केलेल्या कष्टाचं फळ भेटलं त्यांना.
नमस्कार. आज आपण आहोत मोई, तालुका खेड, जिल्हा पुणे या गावामध्ये. आदरणीय उद्योजक, व्यावसायिक आणि कुस्तीचा नाद असलेले, पैलवानकीचा वसा वारसा ज्या घराण्यानं जतन केला ते पैलवान आनंदा तानाजी करपे यांचे सुपुत्र पैलवान akshay aananda karpe आज त्यांच्या घरी आहोत. मिरवणुकीचं माहोल बनलेलं आहे. सर्व नियोजन आयोजन चांगलं झालेलं आहे. पैलवान गावच्या देवाला पाया पडायला निघालेले आहेत आणि आज त्यांचा भव्य सत्काराचं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना आयोजन केलेलं आहे. 30 एप्रिल रोजी देसाई इंगळी कर्नाटक या ठिकाणी झालेल्या कुमार महान भारत केसरी स्पर्धेमध्ये पैलवान akshay aananda karpe यांनी दैदिप्यमान अशी कामगिरी केलेली आहे आणि अतिशय बहुमूल्य असा मानाचा किताब त्यांना पटकावलेला आहे. प्रथम पैलवान akshay aananda karpe यांचं अभिनंदन आहे. आणि खऱ्या अर्थानं पैलवान अक्षय, मी फार सुरुवातीपासून अक्षयला लहानपणापासून त्याच्या कुस्त्या पाहिलेल्या आहेत आणि राज्यस्तरीय स्पर्धा असो, नॅशनल निवड चाचणी स्पर्धा असो किंवा जवळजवळ त्यांना आत्तापर्यंत 7 मानाच्या गदा त्यांना मिळवलेल्या आहेत. अनेक गदेंना मी प्रत्यक्ष रायगडला ज्यावेळेस भरत गोगावले आमदार यांच्या शुभ हस्ते तो गदेचा बहुमान त्यांना पटकावला आणि त्यांच्या शुभ हस्ते त्याचा यथोचित असा सन्मान त्या ठिकाणी रायगडला महाड या ठिकाणी संपन्न झाला. आणि आज त्यानं खऱ्या अर्थानं आपल्या मोई गावाचं आणि खेड तालुक्याचा नावलौकिक त्यानं केलेला आहे. आणि कुमार महान भारत केसरी हा बहुमानाचा किताब कर्नाटक या ठिकाणी पंजाबच्या पैलवानावरती विजय मिळवून आणि ती कुस्ती अतिशय अटीतटीची फायनलची संपन्न झाली. आणि केवळ अटीतटीचीच असे नाही तर जबरदस्त चुरस निर्माण पाहायला मिळाली. 6-4 हा त्यानं तो फायनलची कुस्ती जिंकलेली आहे. आणि म्हणून पैलवान akshay aananda karpe यांचं मी अभिनंदन करतो, पुढच्या वाटचालीला त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता मिरवणुकीचा माहोल आहे, सर्व कुटुंबीय, नातेवाईक, ग्रामस्थ आता जमू लागलेले आहेत. गावातून भव्य मिरवणूक या ठिकाणी आगमन होईल ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व पाहुणे मंडळींच्या उपस्थित हा सत्काराचा सोहळा आणि पैलवान अक्षयच्या कौतुकाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. आणि त्यांना पैलवान akshay aananda karpe यांना शुभेच्छा आहेत.
गावच्या मंदिरात आलेलं आहे ग्रामदैवताचं दर्शन घेण्यासाठी.
मागं बस बस.
इकडे बघ.
पुणेकरांना आहे ना खरोखर कुस्तीचा खूप नाद आहे, छंद आहे आणि पहलवानांचं कौतुक या गावामध्ये केलं जातं. पोस्टर लावून सगळीकडे, इकडं पोस्टर लागले आहेत, इकडं पोस्टर बॅनर्स लागले, काय गावामध्ये सगळे फोटो लागलेले आहेत.
हे मोई गाव पहलवानांचं. पहलवान तालुका कुठला येतो ह्यो?
तालुका खेड.
खेड
तालुका खेड येतो ना?
खेड तालुका. आता पुणे हे ग्रामीण राहिलेलंच नाही, कारण शहरीकरण झालेलं आहे सगळं. आणि हे सगळे पहलवान मंडळी आहेत, मिरवणुकीला आल्यात. गावामध्ये पोस्टर, गावच्या मंदिरात आलोय, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, आणि इकडं पण चालू आहे दर्शन, सन्मान. या ठिकाणी पहलवानाची ओवाळणी करून सन्मान सत्कार करण्यात येत आहे. ग्रामदैवताचं दर्शन घेतल्यानंतर गावकरी मंडळीने कौतुक केलं जात आहे.
हॅलो. हा महान भारत केसरी हा किताब मागच्या वेळेस महान भारत केसरी किताब आदरणीय विजूशेठ गावडेला मिळाला होता, परंतु यावेळेस आपल्या गावचं नाव भूषण अतिशय चांगल्या प्रकारे अण्णा करपे यांचे चिरंजीव अक्षय अण्णा करपे यांनी केलेले आहे. गेल्या मागच्या 15 दिवसामध्ये कर्नाटकमध्ये दादा देसाई इंगळे म्हणून या ठिकाणी कुस्त्या झाल्या आणि त्याच्यामध्ये अक्षयने पहिला नंबर मिळून या ठिकाणी पहिला क्रमांक मिळवला आहे. म्हणून सर्वांच्या वतीनं त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू. आणि आज आदरणीय अक्षयच्या गावच्या वतीनं सत्कार समारंभ या ठिकाणी गावात मिरवणूक होणार आहे, चालू होणार आहे आणि ठेवलेला आहे. त्या निमित्तानं एक दूध शर्कराचा योगायोग म्हणून आपण सगळे आपले उमेदवार आढळराव पाटील, आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील आणि कुरळी मरकळ जिल्हा परिषदेतले सर्व कार्यकर्ते, आपल्या मुळगावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीनं अक्षयचा या ठिकाणी सन्मान आदरणीय जिल्हा परिषद सदस्य शांताराम दादा सोने असतील, राजाराम लोखंडे आणि लोखंडे यांच्या शुभ हस्ते विलासशेठ कातोरे आपल्या गाव अण्णा करपेला विनंती करतो. या ठिकाणी पुत्र हो ऐसा त्याचा तिन्ही लोकी झेंडा पुन्हा तरी अण्णा करपेला विनंती.
इथं मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि असे धनगरी ढोल असणार आहे आणि दुधाची सिस्टीम असणार आहे. नवीन वेगळं काहीतरी बघायला मिळत आहे.
जोडीदाराला जोडीदाराला माझी नजर लागली त्याला, माझी.
या ठिकाणी ओवाळून सन्मान करण्यात येत आहे.
माजी सरपंच एकनाथ बापू करपे, संतोष शेठ करपे, पैलवान अक्षय ऐका चालू आहे लाईव्ह.
ठिकाणी आपल्या नातवाचा सन्मान करण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद आजोबा.
नंतर वैयक्तिक ज्यांना शुभेच्छा द्यायच्या आणि अक्षयला
पैलवान प्रशांत बाबर NIS coach यांचा सत्कार होत आहे.
संतोषी करपे. हा महान भारत केसरी मोये ग्रामस्थांच्या वतीनं या स्पीडावरती
इथं मस्तपैकी जेवणाचं नियोजन चालू आहे आणि आईस्क्रीम कुल्फी पण आहेत. आणि पहिलवान इथं आम्हाला सोडूनच आहे राव. हा आहे का बिर्याणी आहे वाटते.
अशा पद्धतीने चालू आहे.
फोटो घ्या आता, थांबा, हा महत्वाचा क्षण आहे म्हणून.
इथे ना मस्तपैकी जेवण वगैरे चालू आहे. काय मसाले भात आहे, पनीर भाजी आहे, चपाती आहे, रबडी आहे मस्तपैकी. आणि इथं आईस्क्रीम वाटप चालू आहे, कुल्फी एक द्या. तरी सगळे पहलवान मंडळी इथं बसल्यात जेवायला. झालं का पहलवान जेवण?
हो.